नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. आधी मुलीला गळफास दिला, नंतर आईनेही संपवलं जीवन. जळगावातील घटनेने जिल्हा हादरला. जळगाव शहरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. घरी कोणीही नसताना पोटच्या मुलीला गळफास देत आईनेही स्वतःला गळफास घेत आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना व्यंकटेश नगरमध्ये घडली. सोनाली दीपक दाभाडे वय छत्तीस, राहणार व्यंकटेश नगर व तेजस्विनी दीपक दाभाडे असं मृतांचे नाव आहे. दुपारी महिले महिलेचे पती दीपक दाभाडे हे घरी परतले व दरवाजा उघडताच त्यांना पत्नी व मुलगी तेजस्विनी हे गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसले. आत्महत्याचं नेमकं कारण समजू शकलं नाही. या प्रकरणी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद आहे. हरिविठ्ठल नगर परिसरातील व्यंकटेश नगरमध्ये दीपक दाभाडे हे तिसऱ्या मजल्यावर राहतात. भुसावळ येथे त्यांच्या नातेवाईकांचे निधन झाल्याने रविवारी सकाळी ते आपल्या दोन भावासह गेले होते. त्यावेळी घरी दीपक यांच्या पत्नी सोनाली व मुलगी तेजस्विनी होती. घरात कोणीही नसताना सोनाली यांनी आठ वर्षीय मुलीला छताच्या पंख्याला दोरीनं गळफास दिला व स्वतः देखील दुसऱ्या दोरीने गळफास घेतला. मोठी मुलगी होती. बाहेर लग्नानंतर काही वर्ष अपत्य होत नसल्याने दीपक यांनी मोठे भाऊ जितेंद्र यांची मुलगी काव्य हिला दत्तक घेतलं होतं. त्यानंतर दीपक व सोनाली या दा दाम्पत्याला मुलगी झाली. रविवारी घटना घडली त्यावेळी काव्य खालच्या मजल्यावर खेळत होती. पत्नी व मुलींनी गळफास घेतल्याचा मोठा धक्का दीपक यांना बसला व त्यांचा रक्तदाब कमी झाला होता. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.